दीपावलीच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजारात खरेदीचा माहोल राहिला. कामकाजाच्या अखेरीस सेन्सेक्स चारशे एक्केचाळीस अंकांनी वाढून चौऱ्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्टवर तर निफ्टी एकशे तेहतीस अंकांनी झेप घेत पंचवीस हजार आठशे त्रेचाळीसवर बंद झाला. सलग चौथ्या कामकाजाच्या दिवसात शेअर बाजारात तेजी दिसून आली. शेअर बाजारात सातत्यपूर्ण वाढ होत असताना सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी मात्र या उच्चांकावर खरेदी करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तसंच तांत्रिक विश्लेषणांचा अभ्यास करणं आवश्यक आहे. भारतीय शेअर बाजार दीपावलीच्या निमित्तानं आज ट्रेडिंग सेशनमध्ये तेजीसह ग्रीन झोनमध्ये बंद झाला. या तेजीमध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा मोठा हातभार राहिला. त्याचबरोबर Reliance Industries, H D F C बँकेच्या शेअर्सनी देखील तेजीत भर घातली. Bajaj Finserv, T C S आणि ॲक्सिस बँकेनं देखील पाठबळ दिलं. गेल्या चार कामकाजाच्या दिवसामध्ये शेअर बाजार तीन टक्क्यांनी वाढला असल्यानं गुंतवणूकदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मंगळवारी दुपारी दीड ते पावणे तीन या कालावधीमध्ये मुहूर्त ट्रेडिंग होणार आहे. गेल्या काही वर्षांचा अनुभव पाहता त्यामध्ये तेजी राहिली आहे. सध्या शेअर बाजार ऐतिहासिक उंचीवर पोहोचला असून तिथली गुंतवणूक सर्वसामान्यांना खुणावत आहे. मात्र ही वेळ विचारपूर्वक खरेदीची आहे. मार्केटमध्ये पडझड झाल्यावर ब्ल्यूचिप कंपन्यांचे शेअर्स खरेदी करणं हे संयुक्तिक ठरतं, पण उंचीवर असताना तांत्रिक विश्लेषण आणि इतर अभ्यास करून खरेदीचा निर्णय घेणं आवश्यक आहे. दरम्यान आज सेन्सेक्स चारशे एक्केचाळीस अंकांनी वाढून चौऱ्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्टवर तर निफ्टी एकशे तेहतीस अंकांनी वाढून पंचवीस हजार आठशे त्रेचाळीसवर बंद झाला.